Nashik Lok Sabha मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ येत्या 18 तारखेला दुपारी रिपाई पक्षप्रमुख तथा केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांच्या भव्य निर्धार सभेचे आयोजन करण्यात आल्याची माहिती रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांनी दिली.
माझा सन्मान, माझं संविधान, माझं निशाण धनुष्यबाण. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदासजी आठवले साहेबांची प्रचाराची जाहीर सभा. मला खात्री आहे, मला विश्वास आहे की ज्या ज्या वेळे नामदार रामदास आठवले साहेबांची सभा ती नगरसेवकासाठी असेल, आमदारकीसाठी असेल की खासदारकीसाठी असेल, तर ती विजयाची नांदी असते. त्यामुळं नामदार आठवले साहेबांच्या सभेची त्याच पद्धतीनं जल्लोष तयारी करण्यात येत आहे. मी तमाम स्वाभिमानी जनतेला आव्हान करणार आहे की जे इतर उमेदवार उभे आहेत, सज्ञान आहेत, विद्वान आहेत, बलशाली आहेत, सर्व गुण संपन्न आहे, पण त्यापैकी एकाला अनुभव कुठे? जे गतिमान पद्धतीने काम करायचं असेल, मला असं वाटतं हेमंत आप्पा गोडसेच्या व्यतिरिक्त अनुभवी माणूस कोणी नाही. तर गतिमान पद्धतीने काम कोण करील हा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. निर्णायक निर्धार करण्यासाठी नामदार आठवले साहेब त्यांच्यासोबत सर्व म्हणजे आमदार असतील, त्यांचे सर्व पदाधिकारी असतील, शिवसेनेचे सर्व आमदार खासदार असतील, मंत्री महोदय असतील, त्यांचे सर्व पदाधिकारी असतील, मनसेचे सर्व असतील, सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना सुद्धा विनम्र आवाहन करण्यात येत आहे की आपला मार्ग एकच आहे, आपलं निशाण एक आहे, आपला उद्देश एक आहे. ते परत एकदा सांगतो, माझा सन्मान, माझं संविधान, माझं निशाण धनुष्यबाण. यासाठी आपण सर्वांनी या विजयी निर्धार सभेसाठी शनिवार दिनांक 18 मे 2024 रोजी सकाळी 11 वाजता लोंढे मार्ग प्रवेशद्वार, सिद्धार्थ चौक, स्वारबाबानगर, सातपूर येथे उपस्थित राहावे ही विनम्र अपेक्षा. जय संविधान, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भारत.
यावेळी भाजपचे महेश हिरे, माजी सभागृह नेते दिनकर पाटील, सलीम शेख, शशिकांत जाधव आदीसह भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे, रिपाई, प्रहार संघटना आदींचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.